वसुंधरेचे पर्यावरण राखण्यासाठी मी वचनबद्ध राहीन. वनस्पती, प्राणी व स्वच्छ पर्यावरण यांच्या अमूल्य साथीनेच अखिल मानव जातीचे अस्तित्व आहे. त्यांचे संवर्धन करण्यावरच माझे उज्ज्वल भवितव्य निर्भर आहे, याची मला जाणीव आहे. यास्तव मी स्वतः दरवर्षी किमान एका रोपट्याची लागवड करेन व ते जगवेन. अवैध वृक्षतोडीस सतत विरोध करेन. या सर्वांसाठी मी इतरांना उद्युक्त करेन असे मी अभिवचन देत आहे.